Audio Jungle. Audio Jungle.
एक हात मदतीचा, निर्धार करूया माणुसकीचा या संकल्पनेतील पत्रकार, कवी व समाजसेवक यांचा समाजरत्न म्हणून केला सत्कार. दिनांक पंधरा डिसेंबर रोजी तालुका चांदवड वडनेर भैरव येथील सुभाष जाधव सहपत्नी योगिता सुभाष जाधव यांना समाजरत्न पुरस्कार देऊन गुणगौरव करण्यात आला. जे का रंजले गांजले त्याची मने जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, या श्री संत तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे अभंगानुसार दुसरा प्रकार नसून तो आपला आहे ही अस्मिता बाळ मनात बाळगून माणसातली माणुसकी जपून एकमेकांना निस्वार्थपणे मदत व सहकार्य करणे हाच खरा मानवता धर्म समजून एक हात मदतीचा, निर्धार करूया माणुसकीचा ही संकल्पना साकार करत सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचून त्यांच्या समस्या जाणून त्यांना हवे ते सहकार्य करत जेवढे शक्य होईल त्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न एक्सपर्ट टीमला सोबत घेऊन सामाजिक सेवक पत्रकार सुभाष जाधव हे अविरतपणे सामाजिक बांधिलकी जपत समाजसेवेचे कार्य करत आहे. त्यांच्या याच कार्याची दखल घेत प्रेरणा फाउंडेशन बदलापूर संस्थापक अध्यक्षा प्रेरणा गावकर यांनी पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसचा राज्यस्तरीय पुरस्कार बदलापूर येथे सुभाष शुक्लेश्वर जाधव यांना समाजरत्न पुरस्कार विविध मान्यवरांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आले. त्यांचे सामाजिक काम पाहता येवला तालुक्यातील अनेकाई किल्ला साफ सफाई, नाशिक जिल्ह्यातील अनेक ठिकाणचे धार्मिक स्थळे, किल्ले, सार्वजनिक ठिकाणचे तीर्थक्षेत्र असे अनेक प्रकारच्या क्रीडा महोत्सव, ऑनलाईन ऑफलाईन उत्सव साजरे करून गरजूंना मदत करत महिला सक्षमीकरणासाठी व त्यांना हक्काचे व्यासपीठ देऊन देत खेडोपाडी जाऊन त्यांच्या कलागुणांना वाव देण्याचं काम सर्वांसोबत घेऊन करत असतात. आपले संस्थेच्या नावाप्रमाणे एक हात मदतीचा, निर्धार करूया माणुसकीचा हे ब्रीदवाक्य सामाजिक जनतेच्या कार्यासाठी सामाजिक घटक बरोबर घेऊन चालण्याची मनी बिंबवलेले सुभाष शुक्लेश्वर जाधव यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. राज्यातून विविध क्षेत्रातील दिग्गजांना पुरस्कार देण्यात आले. उत्कृष्ट नियोजन व आयोजन करण्यात आले होते. सूत्रसंचालन वैभव कुलकर्णी यांनी केले तर प्रेरणा फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा प्रेरणा गावकर यांनी सर्व उपस्थित यांचे आभार मानले. MaharashtraLokNews चॅनलसाठी प्रतिनिधी प्रवीण पाटील, येवला तालुका.